या सोशल मीडियाच्या जगात प्रेम, लग्न, नफा अशा अनेक गोड शब्दांच्या आड महिलांच्या भावनाशी खेळणाऱ्या एका शातीर भामट्याला अखेर नागपूर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहे. कल्पेश शशिकांत कक्कड, 42 वर्ष, कांदिवली, मुंबई असं या आरोपीचं नाव असून तो सध्या नागपूरच्या जरीपटका पोलिसांच्या ताब्यात आहे. जरीपटका परिसरात राहणाऱ्या एका 47 वर्षीय महिलेशी फेसबुकवरून ओळख करून घेतलेल्या कल्पेशने हळूहळू तिला विश्वासात घेऊन साखरपुड्यापर्यंत नातं नेलं. मात्र जानेवारी 2024मध्ये तिच्या राहत्या घरी जाऊन गुंगीकारक औषध देत तिच्यावर बलात्कार केल्याचा गंभीर आरोप तिच्याकडून करण्यात आला आहे. याच महिलेला आणि तिच्या भावाला शेअर बाजारातून नफ्याचा आमिष दाखवत तब्बल 12 लाखाची फसवणूक करण्यात आली. लग्नाच्या नावाने टाळाटाळ करत कल्पेशने पीडितेचे अश्लील फोटो आणि व्हिडिओ मोबाईलमध्ये साठवले व तिचा सातत्याने तिला धमकावत राहिला. या प्रकरणाची सुरुवात पुणे क्राईम ब्रांचने दाखल केलेल्या झिरो FIRने झाली. त्यानंतर गुन्ह्याचा तपास नागपूर आणि हैदराबाद पोलिसांकडे वर्ग करण्यात आला. सध्या नागपूर पोलिसांनी आरोपीला अटक करत 3 दिवसाची पोलीस कोठडी रिमांड घेतला असून त्याची कसून चौकशी सुरू आहे. लवकरच हैदराबाद पोलीसही त्याला ताब्यात घेणार आहे. तपासादरम्यान आरोपीच्या मोबाईलमधून अनेक महिलांचे अश्लील फोटो आणि व्हिडिओ सापडल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्यामुळे कल्पेशने अशा प्रकारे फसवलेल्या महिलांची संख्या किती असू शकते याचा तपास वेगात सुरू आहे.
Khadki police station, Pune city इथून एक 00द्वारे FIR दाखल प्राप्त झालेली होती, ज्याच्यामध्ये तक्रारदार या जरीपटकामधल्या राहणारे आहेत. तक्रारीचं अवलोकन केलं असं तक्रारीमध्ये असं नमूद आहे की त्या स्वतः 47 वर्षाच्या ॲडव्होकेट आहेत. त्या लाईफ पार्टनर शोधत असताना त्यांनी मॅट्रिमोनियल साईटवरती काही स्वतःची ॲड दिली होती. तिथे ह्या आरोपी आहे कल्पेश कक्कड, जो मुंबईचा राहणार आहे, त्यांनी त्यांना रिक्वेस्ट पाठवली. नंतर त्यांच्या भेटीगाठी झाल्या, त्यांनी त्यांना लग्नाचं वचन दिलं. 14 जानेवारी 2024ला त्यांनी जरीपटका येथे त्या ठिकाणी त्यांचा साखरपुडा झाला. साखरपुड्यानंतर सगळे नातेवाईक वगैरे गावी कुठे देवदर्शन वगैरे ठिकाणी गेलेले असताना आरोपीने फिर्यादीला खाण्यामध्ये काहीतरी मिसळून त्या गुंगीत असताना त्यांच्याशी शारीरिक संबंध स्थापन केला. त्याच्यानंतर वारंवार लग्नाचं आमिष दाखवून तो त्यांच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित करत होता आणि दरम्यानच्या काळात देखील आरोपी याने स्वतः इन्व्हेस्टर असल्याने किंवा इन्व्हेस्टमेंटच्या फर्ममध्ये असून इन्व्हेस्टमेंटसाठी फिर्यादीकडून 8 ते 10 लाख रुपये घेतलेले आहेत, अशा प्रकारची तक्रार प्राप्त झालेली आहे. खडकी पोलिसांनीच त्याला तिथे अटक केला होता. त्याला फिर्याद आणि आरोपीचा आमच्या ताब्यात दिला. काल कोर्टात हजर करून त्याची आपण 7 तारखेपर्यंत पोलीस कोठडी आहे. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान असंही लक्षात आलेलं आहे की या आरोपीची मोडस ऑपरेंडी असून त्यांनी अशी एका तेलंगणाच्या अजून एका मुलीला असंच फसवलेलं आहे. पुण्यामध्ये देखील काही मुलींना त्यांनी फसवलेलं आहे. तेलंगणाच्या बाबतीत त्याचा FIR दाखल झालेला आहे खडकी पोलीस स्टेशनला आणि तो तेलंगणाला पाठवण्यात आलेला आहे. त्यामुळे त्याचे मोडस दिसून येत आहे की एल्डरली वुमन्सना कॉन्टॅक्ट करून त्यांना लग्नाचा आमिष दाखवून किंवा मला सहाऱ्याची गोष्टी बोलून त्यांच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित करणे आणि त्याच्यानंतर त्यांच्याकडून इन्व्हेस्टमेंटच्या नावाखाली पैसे घेऊन फसवणूक करणे, त्याचा तपास चालू आहे.